जय महाराष्ट्र. महत्त्वाची राजकीय घडामोड येते थेट mumbai मधून. मित्रांनो, अखेर उद्धव ठाकरे यांच्यासाठी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी थेट येते भाजपच्या गोटामधूनच. आता वेगवान हालचालींना सुरुवात झालेली आहे. येत्या काळामध्ये म्हणजेच 10 जानेवारीपर्यंत विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना शिवसेना आणि धनुष्यबाण नक्की कोणाचा याबाबत निर्णय द्यायचा आहे. मात्र भारतीय जनता पक्षामध्ये प्रचंड असा दबाव असून शिंदे गटाची दिलेली जी डेडलाईन आहे ती वरचीवर लांबत असल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये त्याचे वेगळेच परिणाम भारतीय जनता पक्षाला भोगावे लागतील आणि त्याचमुळे आता जो काही निर्णय देण्याबाबत सुप्रीम कोर्टाने डेडलाईन दिलेली आहे त्याच्या अगोदर मात्र निर्णय देणे अपेक्षित आहे आणि तो द्यावाच लागेल. मात्र त्याचपूर्वी भारतीय जनता पक्षामधूनच महत्त्वाची बातमी समोर येते. भारतीय जनता पक्षातील नेत्यांनी सांगितले की लवकरच शिंदे गट हा भारतीय जनता पक्षामध्ये विलीन झालेला आपल्याला दिसेल, जेणेकरून पक्ष फोडाफोडीचा जो लागलेला शिक्का आहे तो भारतीय जनता पक्षावरचा पुसला जाईल आणि शिवसेनेतील सगळे नेते इकडे आल्यामुळे उद्धव ठाकरेंना पक्ष आता उभं करणं सहजासहजी शक्य राहणार नाही. धनुष्यबाण असो किंवा नसो, शिंदे गट हे कामाच्या बाबतीत पुढे आणि त्याचमुळे आता शिंदे गट भारतीय जनता पक्षात विलीन होऊन शिवसेना धनुष्यबाण ठाकरेकडे मिळू शकतं अशी जोरदार चर्चा आहे.